श्री गणेशाय नमः. येणे परी सिद्धमुनी सांगता झाला विस्तारोनी, संतोषोनी नामकरणी विनवितसे मागुती. जय जयाजी सिद्धमुनी तारक तू आम्हा लागू. देह होता माझे मणी आजी तुवा फेडिला. तुझेनी सर्वस्व लाधले आनंद जळी बुडालो. परमतत्व जोडलो आजीचेनी दातारा. ऐसे श्री गुरु महिमान मज निरोपिले त्वा ज्ञान. आनंदमय माझे मन तुझेनी धर्मे स्वामिया. कवने ठाई तुमचा वास नित्य तुम्हा कोठे ग्रास. होईन तुझा आता दास म्हणोनी चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्या आलिंगोणी. आशीर्वचन देओणी सांगे आपुला वृत्तांत. जे जे स्थानी होते गुरु तेथे असतो चमत्कारू. पुससी जरी आम्हा आहारू गुरुस्मरणी नित्य जाणा. श्रीगुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान. सदा सेवितो याचे गुण म्हणोनी पुस्तक दाविले. भुक्तिमुक्ती परमार्थ जे जे वांछिजे मनात ते ते साध्य होय त्वरित गुरुचरित्र एकता. धनार्थी यासी अक्षयधन पुत्रपौत्रादी गोधन. कथा एकता होय जाण ज्ञानसिद्धी तात्काळ. जे भक्तीने सप्तक एक पठती एकती भक्त लोक. काम्य होय तत्कालिक निपुत्रिका पुत्र होती. ग्रहरोगादिपीडन न होती व्याधी कधी जाण. जरी मनुष्यास असले बंधन त्वरित सुटे एकता. ज्ञातवंत शतायुषी एकता होय भरवसी. ब्रह्महत्या पापे नाशी एकचित्ते एकता. इतुके एकोणी त्या अवसरी नामधारक नमस्कारी. स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी. साक्षात्कारे गुरुमूर्ती भेटलासी तू जगज्ज्योती. होती वासना माझे चित्ती गुरुचरित्र ऐकावे. एखादा तृप्तेने पीडित जात असता मार्गस्थ. त्या आणूनी देती अमृत तया परी तू मज भेटलासी. गुरुचा महिमा एकोकाणी सांगिजे स्वामी विस्तारोणी. अंधकार असता रजणी सूर्योदया परिकरी. इतुकी या अवसरी सिद्धयोगी अभयकरी. धरोणिया सव्यकरी घेओणी गेला स्वस्थाना. असे ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष अश्वत्थी. बैसोनी सांगे ज्ञानज्योती एक शिष्या नामधारका. नेनती सोय गुरुदास्यका याची कारणे उपबाधका.
होती तुज अनेका चिंता क्लेश घडती तुज. ओळखावया गुरुमूर्तीसी आपुला आचार परियेसी. दृढ भक्ती धरोणी मानसी ओळखीजे मन श्रीगुरु. एकोनी सिद्धांचे वचन संतोषे नामधारक सगुण. क्षणक्षणा करी नमन करुणा वचने करोनिया. तापत्रयाग्नित पोळलो मी संसार सागरी बुडलो. क्रोधादी जलचरी वेष्टिलो अज्ञान जाळे वेष्टुनिया. ज्ञान नौकी बसवुनी कृपेचा वायू पालाणुनी. देहा तारक करुणी तारावे माते स्वामिया. ऐशिया करुणावचनी विनवितसे नामकरणी. मस्तक सिद्धाचिया चरणी ठेविता झाला पुनःपुन. तव बोलिला सिद्धमुनी न धरी चिंता अंतःकरणी. उठवितसे आश्वासोनी साकडे फेडीन तुझे आता. ज्यांसी नाही दृढ भक्ती सदा दैन्ये कष्टती. श्रीगुरुवरी बोल ठेविती अविद्या माया वेष्टुनी. संशय धरोनी मानसी श्रीगुरु काय देईल म्हणसी. तेने गुणे हा भोग भोगिसी नाना कष्टे व्याकुळीत. सांडोनी संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार. ऐसा देव कृपासागर तुजनुपेक्षी सर्वथा. गुरुमूर्ती कृपासिंधू प्रख्यात असे वेदाबोधू. तुझे अंतःकरणी वेधू असे तया चरणावरी. तो दातार अखिल मही जैसा मेघाचा गुण पाही. पर्जन्य पडतो सर्वाठायी कृपासिंधू ऐसा असे. त्यांचची पात्रानुसार सांगेन साक्षी एक थोर. सखोल भूमी उदक स्थिर उन्नती उदक नाही जाण. दृढ भक्ती जाणा सखोल भूमी दांभिक ओळखा उन्नत तुम्ही. याची कारणे मनोकर्मी निश्चयावे श्रीगुरुसी. म्हणोनी श्री गुरु उपमा ऐसा कणव असे महिमा. प्रपंच होय परब्रह्मा हस्त मस्तकी ठेवोनिया. कल्पतरूची द्यावी उपमा कल्पिले लाभे त्याचा महिमा. न कल्पता पूर्वी कामा कामधेनू श्रीगुरु. ऐसा श्रीगुरु ब्रह्ममूर्ती आखियसे स्मृती स्मृती. संदेह सांडोनी एकचित्ती ध्याय पदांबुज श्रीगुरूचे. इतके परिसोनी नामधारक नमन करोनी क्षणैक. करसंपुट जोडुनी एक विनवितसे सिद्धासी. श्रीगुरु सिद्ध योगेश्वरा कामधेनू कृपासागरा. विनवितसे अवधारा सेवक तुमचा स्वामिया. स्वामींनी निरोपिले सकळ झाले माझे मन निर्मळ. वेध लागला असे केवळ चरित्र श्रीगुरूचे ऐकावया.
गुरुत्रयमूर्ती एको काणी का अवतरले मनुष्ययोनी. सर्व सांगावे विस्तारोनी म्हणावे चरणी लागला. मग काय बोले योगींद्र बारे शिष्या तू पूर्णचंद्र. माझा बोध समुद्र कैसा तुवा उत्साहविला. तुते महासुख लाधले गुरुदास्यत्व फळले. परब्रह्म अनुभवले आजी चेनी तुझ आता. हिंडत आलो सकळ भिचिती कवणा नव्हे ऐशी मती. गुरुचरित्र न पुसती तुते देखिले आजी आम्ही. ज्यासी इहपरित्राची चाड त्यासी ही कथा असे गोड. त्रिकरणे करोणिया दृढ एकचित्ते एकीचे. तू भक्त केवळ श्रीगुरूचा म्हणोनी भक्ती झाली उंचा. निश्चयो मानी माझिया वाचा लाधसी चारी पुरुषार्थ. धनधान्यादी संपत्ती पुत्रपौत्र स्मृती स्मृती. इह सौख्य आयुष्यगती अंतिगती असे जाणा. गुरुचरित्र कामधेनू वेदशास्त्र संगमत जाणू. अवतरला त्रयमूर्ती आपणू धरोनी नरवेश कलियुगी. कार्याकारण अवतार होऊनी येती हरिहर. उतरावया भूमिभार भक्तजना ते तारावया. एकोणी सिद्धाच वचन प्रश्न करी शिष्यराणा. त्रयमूर्ती अवतार किंकारणा देह धरुणी मानुषी. विस्तारोणी ते आम्हासी सांगा स्वामी कृपेसी. म्हणोनी लागला चरणासी करुणा वचने करोणिया. सिद्ध म्हणे नामधारका त्रयमूर्ती तीन गुण एका. आदिवस्तू आपण एका प्रपंच वस्तू तीन जाणा. ब्रह्माचाया रजोगुण सत्वगुण विष्णू जाण. तमोगुण उमारमण मूर्ती एकची अवधारा. ब्रह्मा सृष्टी रचनेसी पोषक विष्णू परियेसी. रुद्रमूर्ती पळयासी त्रयमूर्तीचे तीन गुण. एका वेगळे एक न होती कार्याकारण अवतार होती. भूमीचा भार फेडिती प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्ष आता तुझ अंबरीश म्हणिजे द्विज. एकादशी व्रताची या काज विष्णूसी अवतार करविले. अवतार व्हावया कारण सांगेन तुझ विस्तारून. मन करोणी सावधान एकचित्ते परियेसा. द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभ्यागत. निश्चय करी दृढचित्त हरिचिंतन सर्वकाळ. असो त्याचिया व्रतासी भंग करावया आला ऋषी. अतिथी होऊनी हटेसी पावला मुनी दुर्वास. ते दिवशी साधन द्वादशी घडी एक आला अतिथी कारणीक. अंबरीशास पडला धाक केवी घडे म्हणोनिया.
ऋषी आले देखोणी अंबरीषाने अभिवंदोणी. अर्घ्यपाद्य देवोनी पूजा केली उपचारे. विणवीतसे ऋषीश्वरासी शीघ्र जावे स्नानासी. साधन आहे घटिका द्वादशी यावे अनुष्ठान सारोनिया. ऋषी जावोनी जावोनी नदीसी अनुष्ठान करीती विधीसी. विलंब लागता तयासी आली साधन घटिका. व्रतभंग होईल म्हणोनी पारण केले तीर्थ घेऊनी. नाना प्रकार पक्वान्नी पाक केला ऋषी ते. तव आले दुर्वास देखा पाहोनी अंबरीषाच्या मुखा. म्हणे भोजन केलीसी का अतिथीविण दुरात्मया. शाप देता ऋषीवर राजे स्मरला शार्ङ्गधर. करावया भक्ताचा कैवार टाकून आला वैकुंठा. भक्तवत्सल नारायण शरणागताचे रक्षण. बिरुद बोलती पुराणे जाण धावे धेनु वत्ससी जैसी. शापिले ऋषीने द्विजासी जन्मावेगा अखिल योनीसी. तव पावला ऋषिकेशी येऊनी जवळी उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन द्विजे धरिले श्रीविष्णूचे चरण. भक्तवत्सल ब्रीद जाण तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी तुवा शापिले अंबरीषासी. राखीन आपुल्या दासासी शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषीश्वर केवळ ईश्वर अवतार. फेडावयास भूमिभार कारण असे पुढे म्हणतसे. जाणोनी ज्ञानी शिरोमणी म्हणे तप करिता युगे शोणी. भेटी नव्हे हरिचरणी भूमीवरी दुर्लभ. शाप संबंधे अवतरोणी येईल लक्ष्मी येऊनी. तारावया लागोणी भक्ता जन समस्ता. परोपकार संबंधेनी शाप द्यावा विष्णुसी. भूमिभार फेडावयासी कारण असे म्हणोनिया. ऐसे विचारोनी मानसी दुर्वास म्हणे विष्णुसी. अवतरोनी भूमीसी नानास्थानी जन्मावे. प्रसिद्ध होसी वेळ दहा उपर अवतार पूर्ण दहा. सहज तू विश्वात्मा महा स्थूळ सूक्ष्मी वससी तू. ऐसा कार्य कारण शाप अंगीकारी जगाचा बाप. दुष्टांवरी असे कोप सृष्टी प्रतिपाळ करावया. ऐसे 10 अवतार झाले असे तुवा करणी ऐकिले. महाभागवती विस्तारिले अनंतरूपी नारायण. कार्यकारण अवतार होती क्वची प्रकट क्वचित गुप्ती. ते ब्रह्मज्ञानी जाणती मूढमती काय जाणे. आणिक सांगेन तुज विनोद झालासे सहज. अनुसया अत्री ऋषीची भाज पतिव्रता शिरोमणी. तिचे गृही जन्म जाहले त्रयमूर्ती अवतरले. कपटवेष धरुणी आले, पुत्र जाहले तियेचे. नामधारक पुसे शिष्यासी, विनोदकथा निरोपिलीसी. देव अतिप्रकट वेशी, पुत्र जाहले कवणेपरी. अत्री ऋषी पूर्वी कवण, कवणापासुनी उत्पन्न. मूळ पुरुष होता कवण, विस्तारोनी मज सांगावे. म्हणे सरस्वती गंगाधर, पुढील कथेचा विस्तार. ऐकता होय मनोहर, सकलाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामकधारक संवादे अंबरीश व्रतनिरूपण नाम तृतीयोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.